नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli art मध्ये. मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत दररोजसाठी सुंदर अशी रांगोळी डिझाईन. उद्या मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्या दिवशी तुम्ही ही रांगोळी नक्की ट्राय करू शकता. आपण स्वास्तिकपासून सुंदर अशी रांगोळी बनवणार आहोत. स्वास्तिक तर सर्वांनाच काढता येतं, तर आपण अगोदर स्वास्तिक तयार करून घेऊया. आडवी लाईन द्यायची आहे आणि उभी लाईन द्यायची आहे आणि आडवी लाईन द्यायची आहे. सेम साईज सेम लाईन ओढून घ्यायची आहे. स्वास्तिक तर सहसा सर्वांनाच बनवता येतं. तर स्वास्तिक काढून घेऊया अगोदर. बघा, या पद्धतीने स्वास्तिक मी काढून घेतला आहे. उद्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही आवर्जून ही रांगोळी नक्की ट्राय करून बघू शकता. बघा, या पद्धतीने आपण स्वास्तिक काढून घेतलेला आहे. आता या स्वास्तिकमध्येच आपण ही आडवी लाईन आहे, तर याच्या साईडच्याच बरोबर आपण चार लाईन त्याच्यामध्ये आपण ओढून घेतलेले आहेत. बघा, या पद्धतीने चार चार लाईन याच्यामध्ये आपण ओढून घेतलेले आहेत.
मुझे ये रूम पसंद है। बच्चों, निकी, मेरे रूम में स्वागत है। क्या तुम्हें पसंद आया? मुझे भी। अच्छा नजारा है। क्या तुम्हें पसंद आया?
बघा, या पद्धतीने चार चार लाईन आपण ओढून घेतलेले आहेत. आता आपण पहिली जी आपली स्वास्तिकची लाईन आहे तिला या पद्धतीने गोलाकार करून पाठीमागे वळून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने वळवून त्याला असं बोटाने मी गोल केलेला आहे. बघा, आता काय करायचं आहे, ह्या लाईन घेऊन फक्त आपल्याला याला असं जोडून द्यायचं आहे. बघा, या पद्धतीची सुंदर अशी डिझाईन आपली इथे तयार होते. बघा, किती सुंदर दिसत आहे.
बघा, सावकाश जोडायच्या आहेत लाईनी, नाहीतर मग त्या लाईन एकमेकांमध्ये घुसून जातात आणि मग ते व्यवस्थित वाटत नाही. इथे घुसल्या गेली. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्रपरिवारांमध्ये व्हिडिओ शेअरसुद्धा करा, जेणेकरून ज्यांना रांगोळीची आवड आहे त्यांनासुद्धा अशा सोप्या सुंदर रांगोळी शिकता येतील. तर नक्की व्हिडिओला शेअर पण करा. शेअर करायला किंवा चॅनलला सबस्क्राईब करायला कुठेही पैसे लागत नाहीत, तर नक्की शेअर करा. बघा, या पद्धतीने आपण जोडून घ्यायचे आहेत सर्व लाईनी. मी आता एक राहिलेला आहे तो मी जोडून घेते. व्हिडिओ स्किप करत आहे कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो त्याच्यामुळे. बघा, या पद्धतीने मी चारही ज्या आपल्या रेषा होत्या चारही बाजूच्या ते जोडून घेतलेल्या आहेत. बघा, आता याच्यावरती आपण परत उभ्या 4 लाईन देऊन घेऊया. सॉरी, इथे 5 लाईन बसतील आपल्या. 5 लाईन मी देऊन घेते तिथं. तुमच्या जेवढ्या लाईन बसतील त्याच्यावरती तेवढ्या तुम्ही देऊ शकता. तिथे 5 लाईन मी ओढून घेतलेल्या आहेत. खूप छान दिसते मैत्रिणींनो ही रांगोळी अंगणामध्ये, तर नक्की ट्राय करा.
मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओला खूप भरभरून प्रेम देता, पण व्ह्यूज खूप डाऊन झालेले आहेत चॅनलचे माझ्या. तर तुम्ही व्हिडिओ शेअरसुद्धा करत जा. आपल्या चॅनलचं टार्गेट आता पूर्ण झालेलं आहे. लवकरच माझ्या ॲडसेन्सचा पिनसुद्धा येईल. हे सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. तर नक्की व्हिडिओला शेअरसुद्धा करत जावा, जेणेकरून लवकरात लवकर माझं पिनसुद्धा येईल यूट्यूबचा. बघा, आपण 4-4 लाईन काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्या लाईनची जी इथे जी जागा आहे आपली स्वास्तिकची, तिथून आपण पाकळी काढून घेणार आहोत एक बरोबर. याला आपला जो हा कोयरीचा शेप तयार झाला आहे, जो शेवटची लाईन आहे त्याच्याजवळून आपण या पद्धतीने पाकळी तयार करून घेऊया. आता हे सर्व लाईन आपण या पाकळीला जोडून द्यायचे आहे. बघा, या पद्धतीची आपल्या इथे फुलाची जी पाकळी आहे ती तयार झाली आहे. बघा, या पद्धतीने सोप्या पद्धतीने अशी लाईन घ्यायची आहे. कर्व करायचं आहे थोडंसं, त्याला वळून घ्यायचे आहे आणि जी दुसरी लाईन येते त्याच्या शेजारची ती त्याला जोडून द्यायची आहे. तसंच या सर्व लाईन याला जोडून द्यायच्या आहे. खूप सोपी रांगोळी आहे मैत्रिणींनो. बघा, बघितली रांगोळी तर खूप अवघड वाटते, पण काहीच अवघड नाही याच्यामध्ये. फक्त ह्या रेषा आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायच्या आहेत. मस्त दिसत आहे बघा रांगोळी. मैत्रिणींनो, रांगोळी जर आवडली तर नक्की कमेंट करा मला एक, तुम्हाला आवडली की नाही रांगोळी.
बघा, या पद्धतीने आपण सर्व पाकळ्या आपल्या जोडून घेतलेल्या आहेत. बघा, आता ही जी पाकळी आहे त्याच्यामध्ये आपण असा पांढराच रंग मी त्याच्यामध्ये स्प्रेड करून घेते. या रांगोळीमध्ये तुम्हाला जास्त रंग भरायची गरज नाही. आता आपण हे जे इथं गोल केलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही एक डॉट कलरचा टाकू शकता, पण शक्यतो जर अशीच रांगोळी ठेवली तरी पण खूप सुंदर दिसते. त्याच्यामध्ये जास्त तुम्हाला कलर वगैरे द्यायची गरज नाही आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्या चारही पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण इथे बरोबर बिंदू टाकूया. आपला जो आडवा कौल तयार झालेला आहे, मध्ये जी जागा आहे त्याच्यामध्ये आपल्याला डॉट टाकून घ्यायचा आहे. बघा, चारही बाजूने बरोबर आपल्याला एक एक बिंदू तिथे टाकून घ्यायचा आहे. याच्यावरती आपण असं तीन तीन पाकळ्यांचं फूल काढून घेऊया. या फुलामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रंग भरू शकता. मी इथे रांगोळी पूर्ण प्लेन पांढरी ठेवत आहे, व्हाईट कलरचीच रांगोळी ठेवत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या फुलांमध्ये डॉटमध्ये रंग भरू शकता आणि या लाईनमध्ये रंग भरायची जास्त काही गरज नाही, त्याच्यामध्ये तुम्ही रंग नाही भरला तरी पण रांगोळी छान दिसेल. आता आपली जी हा जो आपला गोल आकार जो मधला शेप तयार झाला आहे त्याच्यावरती मी या पद्धतीने डॉट टाकत आहे. बघा, इथे तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही कलरचे डॉट देऊ शकता. आतमध्ये तुम्हाला कुठेही रंग द्यायची गरज नाही. अशीच रांगोळी खूप उठून दिसत आहे. बघा, मैत्रिणींनो, रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला खूप खूप शेअर करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.